बंजारा समाजात जन्मला एक हिरा, हाती घेतला स्वच्छतेचा धुरा. उदगीर शहरातील देगलूर रोड येथे हरित क्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्र राज्याचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री म्हणून काम केलेले माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा 1 जुलै रोजी उभारण्यात आला. पुतळ्याचे परिसर नेहमी स्वच्छ राहावे म्हणून विशाल चव्हाण या तरुणांनी दररोज सकाळी व संध्याकाळी पुतळा स्वच्छ करण्याचा संकल्प हाती घेतला आहे. विशाल चव्हाण यांनी घेतलेला स्वच्छतेचा संकल्प इतर तरुणांनी घेण्यासारखा आहे. विशाल चव्हाण यांनी हाती घेतलेल्या संकल्पनामुळे व संकल्पामुळे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.